जय गुरुदेव, जय दक्षिण कालिका, जय बटुक भैरवनाथ. नमस्कार मित्रांनो, अध्यात्मशास्त्र या यूट्यूब चॅनेलवर मी pravin jadhav आपल्या सर्वांचे सहर्ष स्वागत करत आहे. मित्रांनो, आजचा आपला विषय आहे की साधना करणाऱ्यांची कुटुंबामार्फत उडवलेली टिंगल. मित्रांनो, सर्वप्रथम मी काही विषय आजच्या घडामोडीवर घेणार आहे, नंतर पौराणिक पण दाखले तुम्हाला देईन. तर मित्रांनो, आपण बघतो की एखाद्याची धर्मपत्नी देवाची भक्ती करते, घरात उपासना करते, स्वामी समर्थांचं करते, दत्त महाराजांचं करते, कालीमातेचं करते, दुर्गेचं अंबिकेचं करते, नाही का, विठ्ठलाचं करते. कुठल्या धर्मात असताल तुम्ही त्या तुमच्या धर्माप्रमाणे तुम्ही करताय. आणि तिचा नवरा तिला टॉर्चर करतोय की तू ही काय करतेस उपासना, अंधश्रद्धाळू आहेस तू, जग कुणीकडे चाललंय, तू कुणीकडे चालली. अरे बिन अकलीच्या मेंढरा, तुला मला एक सांगायचंय, जग कुणीकडे चाललंय ही जरा डोळं उघडून तू बघ पेपरमध्ये, कुणीकडे चाललंय जग. कितीतरी बाया अशा आहेत की नवऱ्याला मारून तुकडं करून त्यांनी बेलरमध्ये भरले नवऱ्याला, निळ्या ड्रममध्ये. कुणी बिर्याणी केली नवऱ्याची, चटणी केली, कुणी तिकडे हनीमूनला म्हणून नेऊन तिकडंच मर्डर करून टाकलाय. दोन दोन तीन तीन त्यांनी बॉयफ्रेंड करून नवऱ्याचा सपाया केलाय. या कालखंडात तुझं नशीब आहे, पुण्याई आहे तुझ्या आईवडिलांची, तुझ्या पूर्वजांची, की तुला तुझ्या घरात अशी लक्ष्मी आली आहे की ती देवतेची उपासना करते, स्वतःला तिने देवतेच्या उपासनेत गुंतावले. आणि जर का तू तिला त्यातनं जर काढलं, आणि रिकामं घर ही काय म्हणतात, रिकामं डोकं सैतानाचं घर असतं. जितके हे जितका तुम्ही गुंतून घेताल तेवढं तुमच्या डोक्यात विध्वंसक विचार येणार नाहीत, लक्षात घ्या. तर तुम्ही उलट खुश झाला पाहिजे की काय ना बाबा, माझी भ पत्नी परमेश्वराची भक्ती करते, तर तुम्हाला अभिमान वाटायला पाहिजे. तर त्याची तुम्हाला लाज वाटते, म्हणजे किती तुम्ही निर्बुद्ध आहे तुम्ही, आहे का तुम्हाला डोक्याचा भाग. आता गोष्ट नंबर दोन, ही फक्त नवरेच असे वागतात असं नाही, काही बाया पण आहेत की बाबा नवरा करतोय देवाची उपासना, त्याला टॉर्चर, तुम्ही काही करताय फलानं ढिमकानं, हे बंद करा आणि असं तसं, त्याला हसायचं कुत्सित भावनेने. अशा पण काही स्त्रिया आहेत, त्यांनी सुद्धा बघितलं पाहिजे की बाकीचे नवरे काय करतात, काय धुमाकूळ घालतात. तुमचं नशीब आहे की तुमचा नवरा देवासारखा तुम्हाला भेटलाय, तुकाराम महाराजांसारखा. तुम्ही उलट त्याला पूजायचं सोडून, त्याचा आदर आदर ठेवायचा सोडून तुम्ही त्याला हे करताय, म्हणजे तुम्ही स्वतःच्याच पायावर कुऱ्हाड मारून घेताय. हे असं करू नका. आजचा काळ बघितला तर नात्यांचं पवित्रता राहिलेली नाही, बघतोय आपण समाजामध्ये, पेपरमध्ये वाचतोय आपण, वेगवेगळ्या न्यूज माध्यमातून आपण बघतोय की काय चाललंय. या कालखंडामध्ये जर तुमचा जोडीदार जर करतोय चांगल्या मार्गातनं परमेश्वराचा, तर त्याचा तुम्हाला अभिमान वाटायला पाहिजे. आणि तुम्ही असं करताय, निश्चितपणे तुम्ही स्वतःच्या एक लहानपणी गोष्ट वाचली होती, त्याच्यामध्ये एक किस्सा होता. एक एक माणूस फांदीवर बसला होता आणि तीच फांदी तोडत होता, तर त्याला सगळं गाव बघून हसत होतं. ह्या अशा मूर्खासारखी ही माणसं आहेत की जी स्वतःच्या घरामध्ये असणाऱ्या साधकांची टिंगल उडवतात आणि त्यांना त्या साधनेपासून परावृत्त करण्याचा प्रयत्न करतात. त्यांच्यासाठी हे मी सांगतोय. तर ते दुर्दैवी आहेत. आता गोष्ट नंबर दोन सांगतो. आता पौराणिक पण मी म्हणलो तर दाखला देईल, तर त्या माध्यमातून पौराणिक सुद्धा मी दाखला देतो. मित्रांनो, कौरव पांडवांचं जे महाभारत जे झालं होतं, लक्षात घ्या, त्यामध्ये विदुराला ज्या वेळेला दुर्योधनाने हाकलून दिलं त्यानंतर कौरव कुळ नष्ट झाले, लक्षात घ्या. कौरव कुळ तोपर्यंत नष्ट झालं नाही जोपर्यंत विदुर तिथं होता. विदुराच्या पुण्याईमुळे ते अख्खं कौरव कुळ संरक्षित होतं. हेच तुम्ही महाभारतात सुद्धा जाऊन बघितलं, जोपर्यंत बिभीषण होता तोपर्यंत ती राक्षस कुळाची काय लई मोठी हानी झाली नव्हती, काय नाही, सेफ होतं, ती कमीत कमी जगत तरी होतं. मग जसं त्यांनी बिभीषणाला तिथनं बाहेर काढलं तसं समूळ त्या त्यांचा नाश झाला. तसं अजून एक गोष्ट सांगतो तुम्हाला. एका ठिकाणी, ही आता दंतकथा असेल कुठली कथा असेल काय मला माहिती नाही, पण काहीतरी घेण्यासारखं आहे त्यात म्हणून सांगतो. एका झाडाखाली दहा माणसं उभी असतात आणि ती वीज चकाकायची तिथं आणि झाडापर्यंत आल्यागत करायची आणि गायब व्हायची. तर तिथं त्यांच्यात काय डिस्कस होतं की कुणाला तरी एकाला मारायसाठी ही वीज येते आणि त्याला आपण इथनं बाहेर काढू, म्हणजे आपल्या सगळ्यांचा जीव वाचल. तर ती एक जण त्यात म्हणतो की नाही, असं नको करायला, एखाद्याचा तरी कशाला जीव घालवायचा आहे, आपल्या सगळ्यांमुळे जर त्याचा एकट्याचा जीव वाचत असेल तर चांगलीच गोष्ट आहे ना. त्या म्हणतात तू काय जास्त डोकं चालू नको, आम्ही सांगतोय ती कर. मग एक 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 बाहेर जातो, तर हीच काय पडायची था त्याच्या अंगावर न पडता तिथं याची चमकायची आणि गायब व्हायची त्या झाडापाशी. म्हणतात की मग शेवटी जो म्हणत होता ना की कशाला सगळ्यांना एकजुटच राहू आपण, नाही का, कशाला त्याचा जीव घालवायचा, म्हणतात ह्याच्याच पशी अंगावर वीज पडणार असेल आणि हे ह्याला माहीत असेल म्हणूनच ह्यो असं म्हणतोय, ह्याला तिकडे लांब पाठवा. मग त्याला ती बाहेर पाठवतात. बाहेर पाठवल्यानंतर ना मग आकाशवाणी होती, महामूर्खांनो, त्या एकट्यामुळे तुम्ही वाचत होता, त्याच्या एकट्याच्या पुण्यामुळं मला तुम्हाला सगळ्यांना भस्म करायचं होतं, पण तुम्ही काय भस्म होत नव्हता, म्हणून आता तुम्ही बरं झालं त्याला लांब पाठवलं. अशी आकाशवाणी होती. मग हीच पडती आणि ती त्या झाडासकट ती सगळी जी नऊ माणसं होती जळून राख होऊन जातात. तसं मित्रांनो, तुमच्या कुटुंबातली ती जी व्यक्ती नाही एक उपासना वगैरे करते, त्याच्यामुळे तुमचं कुळ टिकू नये, लक्षात घ्या. त्याच्या पुण्यावर तुमचं कुळ टिकू नये. तुम्ही जर त्याला जर तुम्ही जर टॉर्चर केलं किंवा त्याला जर तुम्ही हे केलं, त्रास दिला जास्त, आणि त्याने जर ते बंद केलं उपासना, तर तुम्ही नष्ट होऊन जा होण्याची शक्यता आहे तुमची. आलं का तुमच्या ध्यानात? असं पण आहे, असं पण असतं मित्रांनो. तर मोठी शोकांतिका आहे. विज्ञानाच्या नावाखाली विज्ञानवाद विज्ञानवाद, मूर्खांनो, विज्ञानवाद, विज्ञान आणि अध्यात्म दोन गोष्टी आवश्यक आहेत माणसाला. विज्ञान तुम्हाला प ही वस्तू देईल तुम्हाला लौकिक, म्हणजे या गोष्टी तुम्हाला उपलब्ध करून देईल, जीवना जीवनात सुख उत वगैरे उत्पन्न करून करणार आहे. पण चरित्र कोण देईल तुम्हाला? चरित्र अध्यात्मात न मिळतं, लक्षात घ्या. तुम्ही गौतम बुद्धांना बघत असाल तर त्यांच्याकडून आदर्श तुम्ही घेणार आहे, विवेकानंदांना बघत असाल त्यांच्यातनं तुम्ही आदर्श घेणार आहे, ज्ञानेश्वर माऊली, हे अध्यात्मातनंच तर तुम्हाला चरित्र मिळणार आहे. चरित्र शिवाजी महाराजांना सुद्धा त्यांच्या आईने रामाच्या कृष्णाच्या का बरं गोष्टी सांगितल्या? चरित्र बनवण्यासाठी. ते आवश्यक आहे मित्रांनो की रामासारखं चरित्र संपन्न बनायचं, कृष्णासारखं चतुर बनायचं, ही महत्त्व आहे त्या गोष्टींचं. असं तुम्ही म्हणू नका की पुराणातल्या गोष्टी तुम्ही त्यातलं जे घ्यायचं ते घेत नाही तुम्ही, कारण की तुम्हाला तेवढी बुद्धी नाही. तुम्ही त्याला एक गंमत म्हणून बघता, तुम्ही त्यातलं फक्त ही शोधत राहता. काय काय शोधत राहता तुम्ही? त्यातले दोष. तुम्ही त्यातनं बोधवाक्य घेत नाही. त्यातनं काय जी जी पौराणिक कथा आहेत त्यातनं त्यांना काय सांगायचे हे तुम्हाला समजलेलं नाही. ते तसं विषय. तर व्हिडिओ ह्याच्यासाठी बनवला आहे मी. जर तुम्ही तुमच्या कुटुंबातील सदस्याला टॉर्चर जर करत असाल की ती उपासना करतोय, साधना करतोय, भक्ती करतोय, तर तसं करू नका. त्याला करू द्या, त्याला उपासना करू द्या, त्याला साधना करू द्या, त्याला भक्ती करू द्या. त्याच्या मानव जन्म त्याने घेतलाय मोक्ष मिळवण्यासाठी घेतलाय, हे एक सांगतो अनुषंगाने. आता एक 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 बाहेर निघतंय तर सांगतो मित्रांनो. शेणातला किडा असतो, तो शेणाशिवाय जगू शकत नाही. शेणातनं बाहेर काढला तर तो मरून जातो. ती एक माणसाची एक प्रकारची जात आहे. काही माणसं इतकी विषय सुखाला लुप लुलूप असतात, विषय सुखात आसक्त असतात की त्यांना ती त्याच्यातनं ती बाहेर निघूच शकत नाही. त्यांना परमेश्वराच्या भजनात चिंतनात जी आनंद आहे ती त्यांना काही समजू शकतच नाही, कारण ती शेणातला किडा आहे तो. तो फक्त तिथंच जगणार, त्याला फक्त ती खाणे पिणे सेक्स ह्यातच त्याला आनंद मिळतो. त्याच्या पुढं त्याला आनंद काय आहे ती माहितीच नाही. दुसरा एक प्रकार आहे, हे मी सांगतोय म्हणजे रामकृष्णांच्याच ह्यातनं सांगतोय, असं नाही की मी मनाने त्यांची जी शिकवणूक आहे त्यातनं सांगतो. दुसरा एक प्रकार आहे माशीचा. माशी आपण जी म्हणतो ना, माशी, जी माशी कधी बघा पेड्यावर बसती, गुळावर बसती आणि ती विष्ठेवर पण जाऊन बसती. अशी एक कॅटेगरी एक, एक प्रकारची की ती व्यक्ती विषय सुखात सुद्धा जाऊन बसतात आणि भजनात पण येतात. ही एक प्रकारची कॅटेगरी आहे की ती भजनसुद्धा करणार, विषय सुखसुद्धा घेणार. असं पण आहे समाजात, तुम्ही बघा, तुम्ही अशी पण तुम्हाला दिसतील की बाबा भजनात पण आहेत, इकडे बी लाताळी त्यांची चालूच आहेत. तिसरा एक प्रकार आहे मधमाशीचा. ती मधमाशी कधीही कुठल्या विष्ठेवर जाऊन बसणार नाही, कधी घाणीत जाऊन बसणार नाही. ती बसली तर फुलावरच बसेल आणि खाल्ला तर मधच खाईन. ही एक प्रकार आहे. तर ती सगळ्यात श्रेष्ठ प्रकार आहे. म्हणजे ती केलं तर फक्त परमेश्वराच्या भक्तीचाच आनंद घेईल, विषय सुखाकडं त्याला इंटरेस्टच नसतो. तर हे असं मानवात सुद्धा हे प्रकार आहेत. तुम्ही ठरवा तुम्ही काय आहे ती, तुम्ही शेणातलं किडा आहे का ती माशी आहे, ती आपण जी म्हणतो ना ह्याच्यावर बसते ती भाजींवर, भाजीवर, चपातीवर, ह्याच्यावर, पेड्यावर, गुळावर, ती माशी आहे का तुम्ही मधमाशी आहे? तुम्ही आत्मपरीक्षण करा. आपण आपणाशी शोधून पाहे, असं कुठलं तरी एका महात्म्याने सांगून गेलाय, तर तुम्ही आपण आपणाशी शोधून पहा. तर ह्या माध्यमातनं मी हे सांगतोय. तर उद्या आहे गुरुपौर्णिमा. तर गुरुपौर्णिमा आता प्रत्येकजण आपापल्या गुरूंचं पूजन करतोय. गुरुच्या पद्धतीने तुम्हाला सांगेल त्या पद्धतीने तुम्ही उपासना करा. एखादा सदाचारी चांगला गुरु घ्या तुम्ही, जो बाबा शास्त्राच्या मार्गातनं तुम्हाला शास्त्राला अनुसरून तुम्हाला ज्ञान देत असेल, ज्याला बघितल्यावर तुम्हाला आनंद होतोय, तुम्हाला शांती मिळते, असा गुरु तुम्ही बघा. त्या माध्यमातून तुम्ही काय असेल ती आध्यात्मिक प्रगती करा. मी सांगितलेली माहिती जर तुम्हाला आवडली असेल तर तुम्ही माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.